नमस्कार फ्रेंड्स, एकतास किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण बनवणार आहोत बाप्पांच्या आवडीचे मोदक, उकडीचे मोदक. आणि फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वात महत्त्वाचे मोदकासाठी लागणारं आहे आपल्याला नारळ. नारळ मी अशा प्रकारे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. मी सर्व हे नारळ खवून न घेता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरचा यूज करताना अगदी मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने आपण ते बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं दूध तयार नाही होणार. तर नारळाचा किस आपला तयार झालेला आहे. ज्या प्रमाणात आपण नारळाचा किस घेतलेला होता त्याच प्रमाणात मी गूळ तयार करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे बारीक बारीक. एका कढईमध्ये तूप ॲड करायचं आहे. तीन चमचे तूप घेतलेले आहे. त्यामध्येच आपण नारळाचा किस ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. गूळ देखील आपण त्या प्रमाणातच घेतलेला आहे. जेवढा नारळाचा किस आहे त्याच प्रमाणात आपण गूळ ॲड केलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये वेलची पूड ॲड करायची आहे. मी वेलची पूड चार ते पाच चमचे ॲड केलेले आहेत, कारण चमचा माझा खूपच लहान होता, त्यामध्ये पिठी साखर देखील होती म्हणून. नंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. हे सर्व ॲड केल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातील गूळ आहे तो मेल्ट होईल. अगदी गॅस बारीक करून आपण हे सर्व तयार करायचं आहे, जेणेकरून जे खोबरं आहे ते कढईला चिकटलं नाही जाणार आणि चांगल्या प्रकारे गूळ देखील मेल्ट होईल. आणि सर्वांना माहितीच आहे की जेव्हा आपण गूळ गरम करतो त्यावेळेस तो मेल्ट होतो आणि त्याचं पाणी तयार होतो, गुळाचा पाक तयार होतो. तर मोदक तयार करताना आपल्याला माहितीच आहे की सारण अगदी घट्ट अशा पद्धतीने तयार झालं पाहिजे. जेव्हा आपण सारण जे गरम झालेलं आहे ते आपण गार करण्यासाठी ठेवतो तेव्हा ते अगदी चांगल्या प्रकारे घट्ट होतं आणि ज्यामध्ये आपल्याला पाणी दिसत होतं ज्या सारणामध्ये ते सारण अगदी चांगल्या प्रकारे घट्ट झालेलं असतं. तर खूप छान पद्धतीने आपलं मोदकाचे सारण तयार झालेलं आहे. नंतर आपण पीठ बनवण्याची तयारी करूया. एका कढईमध्ये मी अर्धा तांब्या पाणी ॲड केलेलं आहे.
त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ ॲड करायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये एक वाटी दूध ॲड करायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं करून पीठ ॲड करायचे आहे, तांदळाचे पीठ ॲड करायचे आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि गॅस आपला अगदी मंद आचेवर असेल, बारीक असेल, तर अशा प्रकारे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते पीठ अगदी एकत्र झालं असेल, एकजीव झालं असेल. नंतर एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण कढईवरती झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून पीठ अगदी चांगल्या प्रकारे शिजलं जाईल, तयार होईल. नंतर एका बाउलमध्ये आपण पीठ काढून घेणार आहोत, गरम पीठ, आणि हळूहळू करून अशा पद्धतीने तेल हाताला लावून थोडं थोडं मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी गरम आहे त्यामुळे लगेचच मळता येत नाही, त्यामुळे हळूहळू आपण पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ असल्याने ते आपल्या हाताला चिकटलं जाईल, त्यासाठी आपण थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे हाताला, जेणेकरून जे पीठ आहे ते हाताला लागणार नाही. आणि पीठ अगदी चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे, मोदकाचे पीठ तयार झालेले आहे. नंतर आपण एका कढईमध्ये पाणी ॲड करून ते गरम करण्यासाठी ठेवून देऊ बारीक गॅसवर. आणि एक एक करून आपण मोदक तयार करणार आहोत. तर मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि हा मोदकाचा साचा आहे, त्यामध्ये आपण आता पीठ ॲड करणार आहोत मोदकाचे. अशा पद्धतीने एक गोळा तयार करून आपण त्या साच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि बोटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे, एकाच बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि हळूहळू आपण त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मोदकाचा साचा आहे त्या शेपचा आपल्याला मोदक तयार करायचा आहे. आणि अगदी पातळ अशा पद्धतीने तो शेप तयार झालेला पाहिजे आपल्याला, जेणेकरून जेव्हा आपण मोदक खाऊ तर ते पिटाळ लागणार नाही आपल्याला. तर नंतर आपण त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं सारण भरता येईल तेवढ्या पद्धतीने आपण सारण त्यामध्ये भरून घ्यायचे आहे. तर बघा, सारण आपले भरून झालेलं आहे साच्यामध्ये. नंतर एक छोटासा गोळा तयार करायचा आहे आणि असा प्लेन करून त्यावरती आपण दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून जो खालचा भाग आहे तो अगदी चांगल्या प्रकारे त्याला फिट होईल. मोदकाचा जो खालचा भाग आहे तो साच्यामध्ये लावताना अगदी चांगल्या प्रकारे फिट करायचा आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते बाहेर नाही येणार. तर आपलं तयार झालेला आहे मोदक.
खूपच छान अशा पद्धतीने शेप तयार झालेला आहे. तर साच्यामध्ये जर आपण मोदक तयार केले तर जास्त पिटाळ अशा पद्धतीने आपल्याला मोदक लागणार नाहीत आणि सारण देखील खूप छान प्रकारे त्यामध्ये भरलं जाईल. तर अशा पद्धतीने एक एक करून आपण मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर गॅसवरती आपण कढईमध्ये पाणी ॲड केलेलं होतं, गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यावरती आपण चाळण ठेवलेली आहे. चाळणाला आपण थोडंसं तेल ॲड करून लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे, जेणेकरून मोदक आपले त्याला चिकटले जाणार नाहीत. नंतर आपण मोदकांवरती अशा पद्धतीने एक एक करून केसर ॲड केलेलं आहे. नंतर आपण एक वीस मिनिटांसाठी झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून आपले मोदक खूप छान प्रकारे शिजले जातील, तयार होतील. तर फ्रेंड्स, वीस मिनिटांनंतर आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आपण झाकण काढून घेतल्यानंतर बघा आपले मोदक खूप छान अशा पद्धतीने दिसत आहेत आणि केसरचा कलर अगदी छान असा मोदकांना लागलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने आपले मोदक तयार झालेले आहेत. तांदळाच्या उकडीचे मोदक, गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक, तर सर्वांनाच आवडणारे मोदक खूप छान प्रकारे तयार झालेले आहेत. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितली असेल, तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye friends.